आणि आता मी तुम्हाला ना चार कमेंट आहे ना नावासह वाचून दाखवणार आहे. तर बघा तुमचं नाव त्यात आहे का. ठीक आहे. तर काय बोलले आहेत हे हे तुम्हाला मी सांगते. तर हे बघा, आता ह्या ज्या ताई आहेत यांचं आयडिया आहे एक तुमच्याशी बोलायचं आहे. आज ना मी म्हणजे हॉस्पिटल पार्टी सुरू हो गई पार्टी.
बच्चा है छोटा, जिद करता है. बैलून की फीलिंग बहुत बुरी आती है.
हा फ्लॅट आहे त्यांचा बघा.
ये मेरा है वो वाला.
बाबू, मैं आ गई. वेळेस मला दुःख आहे, ज्यावेळेस खरंच मी टेन्शनमध्ये आहे त्यावेळेस नाही. तुमचे मिस्टर येत नाही, कधीच दाखवत नाही. जनतेला फसवू नका. त्यात काय फसवायचं आहे नाही. इमानदारीने मी तुम्हाला, मला बरेच जण म्हटले की ताई, मी इथं छोटी रॅक आहे, त्या रॅकजवळ मोबाईल ठेवते. ठीक आहे. हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता वाजले आहे 10 वाजले आहे सकाळचे आणि ना माझं लवकर थोडंसं आज उठले आहे. त्याचं कारण की ना रात्री मला मॅसेज आला व्हॉट्सअपला की पोटला पार्टी. तुम्हाला माहिती आहे पोटला पोटला पार्टी माहिती आहे? <laughs> सगळ्या बायकांना आपल्या आपल्या घरून काहीतरी घेऊन येतात. तर अचानकच मेसेज आला. म्हटलं बाई आता काय करू एवढं रात्रीचं, काय तयारी नाही काय नाही. तर ते म्हटले नाही तुला यावंच लागेल, तू काहीच घेऊन येऊ नको असं बोलले, पण तू ये गप्पा मारायला. <laughs> मैत्रिणी आहे माझ्यावरती. आमचं ना चार ग्रुप आहे, म्हणजे चौघींचाच ग्रुप आहे आमचा. तसं इथे भरपूर फॅमिली आहे, पण आमचा चौघींचा ग्रुप आहे आणि चौघींचा व्हॉट्सअपला ग्रुप बनवलेला आहे. म्हणजे आम्ही कुठं फिरायला गेलो ना तर आम्ही चौघीच जणी जात असतो. आणि त्यातली एक जर आहे ना, एक जी आहे ती ना प्रेग्नंट आहे आणि ती डिलिव्हरीला माहेरी गेली आहे. मग आता आम्ही राहिलो तिघी जणी आता. तर ती म्हटली की मी काय कॉफी आणणार आणि दुसरी म्हटली आता बघू काय काय आणतास, तिथं गेल्यावर तुम्हाला व्हिडिओ दाखवल मी काय काय आणलं आहे. ठीक आहे. आणि म्हटलं आता मी काय घेऊन जाऊ, मला विचार पडला की असं अचानक सांगितलं काय घेऊन जाऊ. तर मी काय करते बघा, हे बघा, मी डाळ भिजवली होती रात्री मुगाची आणि मसूरची. ठीक आहे. आणि आता कोणी हसू नका मला. <laughs> मी ना म्हटलं याच्यात याला डाळाला पिसवणार, म्हणजे मिक्सरमध्ये बारीक करणार आणि ते लाडू संग हिंदी बोलता बोलता थोडं हिंदी आणि मराठी सगळं मिक्स होतंय हो माझं, तुम्ही थोडं समजून घ्या. तर डाळ मिक्सरमध्ये वाटणार, त्याच्यामध्ये मग हिरव्या मिरच्या मग ते कांदा वगैरे कापून सगळं तयार करणार आणि डाळ वडे बनवणार. कशी माझी आयडिया? <laughs> अचानकच काय बनवू मी म्हटलं चला, माझ्या मिस्टरांनी मला आयडिया दिली, अरे डाळ भिजत टाक आणि वडे घेऊन जा. तर मग चला आता डाळ बनवते मी, वडे बनवते. बघा कसे वडे बनते, घरी पण तुम्ही ट्राय करा आणि हसू नका, चांगले वडे बनवा. <laughs> कांदा बिंदा घालून वडे, <laughs> कांदा बिंदा घालून वडे बनवणार आहे, त्याच्यामध्ये कांदा घालावाच लागतो. कधी बनवते मग तुम्हाला दाखवते. चला तर इकडे घेतले आहे मी कांदे.
तुम्ही जर नवीन सबस्क्रायबर आले असताल तर तुम्हाला ह्या कांद्याचं महत्त्व आता लगेच नाही समजणार. जेव्हा तुम्ही माझे जुने व्हिडिओ बघशाल ना तेव्हा हे कांद्याचं महत्त्व समजेल आणि ह्या कांद्यावर आम्ही का हसतोय ते तुम्हाला समजेल. तर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, <laughs> सबस्क्राईब करा चॅनलला, ठीक आहे. आणि जुने व्हिडिओ बघा, मग हा कांदा किती इम्पॉर्टंट आहे ते तुम्हाला समजेल. <laughs> चला मग आता कांदा बघितला का मला हसू यायला लागलं, माहिती आहे का तुम्हाला. मी आता कापणार आहे कांदे, पण आता डाळ वाढत तर कांदे घालावंच लागणार ना, बरोबर का नाही? ते तर बिना कांद्याचे बनणार नाही. <laughs> चला लय झालं आता, चला पटापटा बनव. असं झाकण लावते ना, लाडू बघते ना, मग ती त्या छोट्या बाळाला तिच्या असंच असंच करते. आणि हे पावडरचं दूध आहे ना, मला असं हलवा लागतं मला, <laughs> मग ती असंच हलवून त्या बाळाला दूध पाजते. म्हणून मी तुम्हाला म्हटलं बघा, मी जसं करते ना तसंच ती लहान बाळाला करते. तर लाडूला दूध पाजलं आणि थोडासा मेकअप केला, ठीक आहे. आणि म्हटलं चला आता बनवूया. चला कांदा रे कांदा कापते आता मी कांदा. कांदा तू लय महत्वाचा आहे बरं का, तुझ्यासाठी मला लय कमेंट आलेले आहे बाबा. कांदा हो की नाही? तर हे बघा कांदे घेतले आहे बारीक कापून, हिरव्या मिरच्या पण 4-5 कापून टाकल्या आहे बारीक बारीक, हळद टाकली आहे आणि कोथिंबीर. आणि आता इकडे मी डाळ वाटणार, वाटून ह्याच्यामध्ये मिक्स करणार. चला आता बघूया. तर हे बघा असं वाटायचं आहे. हे बघा थोडं बेसन पीठ टाकलं आहे मी, थोडंसं लसूणची पेस्ट थोडीशीच टाकली आहे आणि डाळ दरदरा वाटून घेतली आहे. हे बघा दरदरा. तर आता हे सगळं मिक्स करूया. बेसन पिठामुळं काय ना ते पकडल्या जातात, मग फुटत नाही. तर हे बघा झाले आहे तयार. आणि मी मुद्दाम थोडं जास्त बनवले म्हणजे साहिल पण खाईन, घरात पण आम्ही खाऊ. चला तर आता हे रेडी झाले आहे. पहिले मी लाडूला आंघोळ वगैरे घालते आणि मग बनवते आणि मग तुमच्याशी बोलते. चला
सकाळ की सगळं मला
<laughs> लाडूची झाली आहे आंघोळ. आणि काय करताय पप्पा?
ऐसी लगाती है.
AC लावताय ना पप्पा. आमचा AC खराब झाला ना, त्याच्यामुळे त्याच्या आतमधलं हे काढले. तर हे बघा लाडूला आंघोळ घातली आहे. आणि इकडे बघा लाडूच्या पायाला तुम्हाला दाखवते मी, काल थोडंसंच दाखवलं व्हिडिओमध्ये. हे बघा अशी पुरळ आल्यामुळे तिला काय होतंय, खाज येते पूर्ण. हे बघा कॅन्डेड पावडर लावते पायाला.
मैं ये बनाई काय बनाई?
एक मिनिट बेटा.
हे बघा कशी खाज होती बघा. लाडो नको बाळा, असं खाजवायचं नाही बेटा, ठीक होऊन जाईन. अगं नको ग नको ग, ठीक होईन बेटा. मी पावडर लावली ना बेटा तिला. बघा मी एकदम हलके सुती कपडे घातले. तर ही बेडशीट आहे ना, लाडाच्या पप्पांनी ऑर्डर केली आहे आत्ता. हिच्यावर 2699 प्राईज आहे, पण ही 1100 रुपयाची आहे. आणि ना ही प्युअर कॉटन आहे. लाडूचे पप्पा मला ओरडले की हे जे आहे ना, लाडूचे पप्पा बोलतं हे पॉलिस्टर आहे आणि तिला इन्फेक्शन झालं आहे, तिला सारखी इचिंग होती, तर ही बेडशीट तू नको टाकू, तू प्युअर कॉटनची बेडशीट टाक. त्याच्यामुळे ही आमच्या इथल्या एका ॲपवरनं ऑर्डर केली आहे. तर चला आता मी ही बेडशीट टाकते, बघूया कशी आहे. टाकू का नको, पहिले वॉश करू ना, पहिले मी एकदा वॉश करते हिला, हो की नाही? पाण्यातनं काढते, नाही तर आणखीन इचिंग होईल नवीन याच्यानी. चला दाखवते मी तुम्हाला पहिले ओपन करून. तर हे बघा मी ओपन केली आहे बेडशीट आणि खूप छान प्युअर कॉटन आहे. पण प्रॉब्लेम हा आहे याचा की ह्याला इलेस्टिक नाही आहे आणि मला लागली सवय अशी इलेस्टिकची वापरायची, अशी ना सरकत नाही इलेस्टिकवाली. पण चला आता पहिले मी पाण्यातनं काढते एकदा हिला, कारण की डायरेक्ट टाकली ना तरी पण तिला इचिंग होईल. आणि नहीं ये तो बस नया है ना, पानी में रखेंगे 5-10 मिनट, निकाल देंगे दीदी. उन्हामध्ये 10 मिनिटात वाळून जाईल. किती ऊन आहे बघा, आणि इतकं गरम होतं आहे ना, खूप ऊन आहे. तर चला आता लाडूचे जेवण पण झाले आहे. वरती बघ बाळा, वरती बघ, तोंड पुसू दे ना बेटा. तर चला आता लाडूला रेडी केले आहे. इकडे मी बनवत आहे, इकडे तेल गरम होतं आहे आणि इकडे ह्या भांड्यामध्ये मी घेऊन जाते. छानपैकी सजवून नेते ना मस्त भांड्यात, हो की नाही? <laughs> आता ना संध्याकाळचे 5:30 वाजले आहे. त्यांचा मेसेज आलेला आहे की 6 वाजता ये म्हणून. आता व्हॉट्सअपला आहे बघा, अंधार पडायला लागला. इकडे ना लवकर अंधार पडतो. तर चला म्हटलं पटापट बनवून घेऊया आणि मी जाते आणि ते काय काय घेऊन येतात बघूया. चला कोण काय काय आणतं. <laughs> फुटू नको रे देवा, चांगले बनवू दे. <laughs> ये ना जास्त तेल गरम झालं आणि वाकड तिकडे बनले. आता मी हे साहिलला देते खायला आणि नंतर नाही ना थोडेसे चांगले बनवते गोल गोल. ठीक आहे, हे घरात खाऊ आम्ही, जाऊ दे. हे जर घेऊन गेले ना म्हणते ना अगं तुला आकार दे देता. <laughs> हे आपण घरात खाऊया. <laughs> जेव्हा आपण पुरणपोळी पण लाटतो ना ती फुटते. म्हणजे पहिल्यांदा आपण जेव्हा भजी पण बनवतो ना काही ना काही चुका होतातच, बरोबर का नाही? तर आता ते झाले मोठे मोठे पडले गेले माझ्याकडनं, तर मग ते साहिलला खाऊ साहिलला आणि यांना घरात खाऊ घालते आणि मग तिकडं थोडं सुंदर बनवून नेते जरासं. <laughs> चला चम्मचने मी टाकले ना ते वाकडेच व्हायला लागले, त्याच्यामुळे मी ना हे बघा हाताने टाकले व्यवस्थित हळूहळू. कॅमेरा साईडला ठेवला, टाकले आणि मग व्हिडिओ बनवला. कसे बनले वडे सांग ना.
चांगले झाले.
हा.
चांगले झाले.
खरं सांग.
चांगले.
साहिल आहे, साहिल. हे बघा, पलटी केले ना, छान बनले आता. खूप टेस्टी झाले आहे. एकदा नक्की बनवा माझी रेसिपी आणि मला सांगा कशी बनली तुमच्या घरी. ठीक आहे ना? चला मग, झालं आहे रेडी माझं. पटला पार्टीला चला चला. लाडू झोपली आहे पप्पांबरोबर. तिला घेऊन जाणार नाही मी आता. ती खूप झोपेत आहे. संध्याकाळचे 6 वाजले आणि आता झोपली आहे ती. चला आता. ती वरती राहायला आहे 10 फ्लोअरवर. तर चला मग, हे बघा, मी हे स्ट्रॉ घेतला आहे. बघितलं का? हा स्ट्रॉ आहे ना, आम्ही मेलामध्ये गेलो होतो ना, तिकडे घेतला होता. ते म्हटले होते की आपण फोटो काढूया आणि कॉफी पिताना <laughs> घेऊन यायला सांगितलंय मला आणि मी तो. हा फ्लॅट आहे त्यांचा बघा आणि हे फर्निचर नवीनच बनवलं हे बघा. चला. काय मम्मी? हाय बाबा, खूप छान. चलिए, वो नहीं आई अभी तक?
अभी नहीं आई है, बना रही होगी. आइए.
6 बजे का टाइमिंग दिया. हाय. <laughs> वो कहाँ चली गई? वाह, आपका बेड आ गया. वाह, मस्त लिए, नया लिए ये. मतलब बनवा के लिया गया? कैसे?
बनवाए नहीं, बनवाए.
बनवाया नहीं ना?
बनवाए हैं.
अच्छा, बनवा के लिया. बहुत अच्छा है वो, बहुत.
बल्ले बल्ले.
हाँ?
बल्ले बल्ले.
वो भी नया लिया. इकडे पण नवीन आहे बघा. नवीन नवीन सगळं फर्निचर. वाव. लाड सोई है, लाड सोई है, इसीलिए नहीं लेके आए. हाँ.
दादा को खा नहीं सकते.
नहीं, पापा के पास सो गई है. लाडू के पापा आए ना, तो सोई है लाडू.
बंद करो.
हाँ, ए, नहीं खो.
नहीं, बस 5 मिनट में अंदर आना, ठीक है? ज्यादा बाहर नहीं छोड़ेंगे.
तर इकडे झाली आहे तयारी. हे बघा, हे माझे पकोडे, इकडे पाणीपुरी. हे बघा. इकडे कोल्ड कॉफी. अभी तो पार्टी शुरू हो गई. पार्टी शुरू हो गई, पार्टी.
कौन वाला? ब्लू वाला. अब वो आंटी यूज.
चला, पार्टी खतम. आता मी आली आहे घरी. तर आता मी आली आहे घरी, झाली आहे पार्टी, छान झाली आहे पार्टी, मस्त सगळे आले होते आणि खूप काय काय बनवून आणलं, तुम्हाला मी दाखवलं आहे पूर्ण व्हिडिओमध्ये, हो की नाही? <laughs> आणि छान वाटलं, असं कधीतरी सगळ्यांना भेटलं का छान वाटतं. तर चला मग. आणि ही बेडशीट मी सकाळी ऑनलाईन घेतली ना नवीन आत्ता सकाळी, तर मी म्हणलं आता ही मी टाकते, वाळली आहे ही, वाळली कधीच वाळलेली आहे दुपारीच, पण टाकायला टाईम नाही भेटला मला. म्हणलं चला मी आता टाकते, चला. तर हे बघा टाकली आहे, किती सुंदर दिसते ना. पण ना खरंच इतकी अशी ना थंड वाटते ना, आणि खूप छान एकदम सॉफ्ट आहे कपडा, एकदम प्युअर कॉटन आहे, थोडासुद्धा कलर नाही गेला. आणि काल जो मी व्हिडिओ टाकला होता ना की लाडूला हॉस्पिटलला घेऊन गेले तिच्या ते पायाला असं झालं आहे, तर ते मी तुम्हाला दाखवलं आहे. तिच्या पायाचं म्हणजे बरंचसं झालेलं आहे, आता ते वरती पण आलं आहे, पण डॉक्टर म्हणले 5-6 दिवसामध्ये कव्हर होईल. आणि गोळ्या औषधं पण तिचे कंटिन्यू आम्ही चालू केले आहे. तिच्यासाठीच ते हे बेडशीट बिडशीट सगळं आम्ही चेंज केलं, कॉटनचे प्युअर कॉटनचे घेतले. आणि प्युअर कॉटनचे असतात ना बेडशीट, त्या फार महाग भेटतात, तर 1000-1100 रुपयाला डायरेक्ट. मग एवढं कधी घेऊ शकत नाही आपण, कसं 400-450वाले वापरतो, एवढं महागाचे कोणी वापरतं, कोणी वापरत नाही. आणि पण माझंही तसंच नेचर आहे, एवढं कपडे भले महागाचे घेऊ, <laughs> कपडे बरे महागाचे घेऊ, पण बेडशीट नाही घेत कोणी महागाचं. <laughs> मी तर नाही घेत, मग बाकीच्यांचं माहीत नाही. पण नाही ना एक गोष्ट आहे, माझी मिस्टर काय म्हणताय, काय ते 200-300 वालं घ्यायचं आणि मग ते परत टाकून द्यायचं, मग त्याच्यावर आपण अनकम्फर्टेबल होतो, त्यात गरमी होती, त्यापेक्षा असं एकाच वेळेला 1000 रुपये गेले, 1100 रुपये गेले, तर पण ते किती छान वाटते म्हणे, बघ म्हणे याच्यावर झोपून किती गार वाटेल तुला आता. म्हणलं हो बरोबर आहे ना. त्यांना म्हणलं अजून एक अशी मागून द्या. आणि काल सगळ्यांचे कमेंट मला हेच होतं की ताई ते लाडूला खरूज झाली आहे आणि ते पाणी जास्त पाणी पायाला लागल्यामुळे ते चिखल्या म्हणतात ना, चिखल्यास मला पण तेच वाटलं होतं पहिल्यांदा. आणि कसं माझ्याही पायावर झालं आहे, तर मला पण थोडासा प्रॉब्लेम झाला आहे, मला कमी आहे, लाडूला सारखी खाजवते ते. तर मग आता बघू 2-3 दिवस, आता बघू काय होतं काय नाही, नाही का गोळ्या औषध देऊन बघू फरक पडतो का नाही. फ्रेश झाले आणि आता मी करते, चालली स्वयंपाकाला आता. चला इकडे मी थोडासा भात लावला आहे, तर हे थोडंसं पीठ ठेवलं होतं मी, म्हणजे इकडे भात लावला आणि इकडे हे थोडंसं बनवून टाकते.
थोडंसं पीठ यांच्यासाठी ठेवलं होतं, म्हटलं बनवून टाकूया. तर लाडूला थोडीशी खिचडी बनवते. इकडे झाले आहे, 2-4च झाले. तेल फार गरम आहे बाबा. बघा 2-3 बनले आहे, त्यांना 2-3 दिले खायला गरम गरम. मला म्हटलेले मस्त झाले म्हणे, अजून दे. चला देते. तुम्ही म्हणसाल आज आणि त्यांनी दिवसभर वडे दाखवले, दिवसभर वडे दाखवले. आजचा टॉपिक पूर्ण वड्यावर होता. चला वडे खा वडे. तुम्ही पण बनवा आणि मला सांगा कसे बनले. चला लाडूसाठी खिचडी लावली आहे आणि इकडे मी आता निवांत थोडंसं येऊन बसले आहे. लाडू बसली आहे पप्पांसोबत. आणि आता मी तुम्हाला ना 4 कमेंट आहे ना नावासह वाचून दाखवणार आहे. तर बघा तुमचं नाव त्यात आहे का, ठीक आहे. तर काय बोलले आहेत हे तुम्हाला मी सांगते. तर हे बघा, आता ह्या ज्या ताई आहेत यांचं ID आहे ABCDXYZ अशा नावाने यांची ID आहे. आणि ह्या काय बोलताय, ताई मी तुला रोज पाहते, माझे नाव घे ना. ठीक आहे, यांचा ID आहे ABCDXYZ, पण यांचं रिअल नाव आहे उज्ज्वला माने. तर उज्ज्वला ताई, तुम्ही माझे व्हिडिओ बघता, तुम्हाला आवडतात, मी तुमचे मनापासून आभारी आहे. ठीक आहे, चला मग आता दुसरी कमेंट वाचते. हां, तू तिकडे हसायला लागली का, नमिता ताई आहे, नमिता. ठीक आहे, तू तिकडे हसायला लागली का, मला पण इकडे हसायला येतं, <laughs> म्हणून लगेच व्हिडिओ बघता बघता पाऊस करते, म्हणजे स्टॉप करते आणि तुला <laughs> कमेंट करते. नमिता ताई thank you. तुम्हाला हसू येतं माझ्या, म्हणजे <laughs> माझे व्हिडिओ बघताना तुम्हाला हसायला येतं, बरोबर. असं मला प्रत्येकजण म्हणतं, ताई आम्ही व्हिडिओ बघायला लागलो का आम्हाला खरंच हसू येतं. माझी एक मैत्रीण आहे, आमच्याच गावाकडची आहे, तर ती काय बोलली माहिती आहे का मला, तिने तिच्याकरता माझा फोन नंबर आहेच, त्यांचं नाव मी इथे घेत नाही कारण त्यांना आवडतं का नाही आवडतं ते ते समजून घेईल, ठीक आहे ना. त्यांचा मला फोन आला, मी मला म्हणतं अगं किती गं तुम्ही मायलेकी हसवता म्हणे, तुझे व्हिडिओ बघताना नाही का मी घरात कोणी नसलं का मग मी तुझे व्हिडिओ बघते म्हणे, कारण की नाही का <laughs> म्हणे व्हिडिओ बघताना हसू येतं ना, मग समोरच्याला वाटतं की आम्हाला वेड लागलं का काय. <laughs> ते मला म्हटलं अशा माझ्याच ओळखीचे आहे म्हणे, मला ना असं एकांतात तुझे व्हिडिओ बघावे लागतात म्हणे, बाई सारखं तू हसायला लावते, सारखं हसायला लावते. तर चांगलं गोष्ट आहे ना, हसायला पाहिजे माणसाने, हसल्याने आयुष्य वाढतं, हो की नाही. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते, माझं कसं आहे ना, जे दिवसभरात मी जे करते, जे आहे तेच मी दाखवते. विनाकारणच रडायचं दिवस सारखंच, रात्रंदिवस रडायचं, असून पण रडायचं, ह्या गोष्टी मला पटत नाही. काही काही चॅनल्सवर बरेच जण नाही का भरपूर काही आहे, पण तरी पण आहे ना, रात्रंदिवस रडायचं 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 आणि सिंपती गोळा करायची, ते मला जमत नाही. माझ्याकडे जे आहे ते आहे आणि ज्यावेळेस मला दुःख आहे, ज्यावेळेस खरंच मी टेन्शनमध्ये आहे, त्यावेळेस मी तुमच्यासोबत शेअर करते. कारण की शेअर केल्याने काय होतं की मला थोडंसं हलकं हलकं वाटतं, त्याच्यामुळे मी काही गोष्टी शेअर करते आणि ज्यावेळेस चांगल्या गोष्टी आहेत तर चांगल्याही शेअर करते. ठीक आहे ना. तर चला मग, आले बोलले आता, थांबा जरा दुसरी कमेंट वाचते, जाऊ नका. नाही तुम्ही मिस्टर येत नाही, तुमचे मिस्टर येत नाही, कधीच दाखवत नाही, कल्पना करतात बस, फसवू नका जनतेला, असं त्यांचं काहीतरी म्हणणं आहे. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की तुमचे मिस्टर तुम्ही दाखवत नाही, तुम्ही जनतेला फसवू नका. त्यात काय फसवायचं आहे तर आहे. <laughs> मी कुणाला काही फसवत नाही आहे, ठीक आहे ना. मला कुणाला काही फसवायची गरज नाही आहे. त्यांना माझ्या मिस्टरांना नाही आवडत, त्याच्यामुळे मी व्हिडिओमध्ये नाही आणत. आणि ते मला बोलले आहे की मी एखाद्या व्हिडिओमध्ये येईल आणि मी घेऊन येईल, थोडंसं थांबा, असं घाई करू नका, ठीक आहे ना. तुम्ही मला म्हटलं होते की ताई तुमच्या लाईफबद्दल सांगा ना, सांगा ना, तर मी इकडं आल्यावर सांगितलं का नाही इमानदारीने मी तुम्हाला, मला बरेच जण म्हटले की ताई तुझ्या लाईफवर व्हिडिओ तू नको टाकूस, लोक ट्रोल करतील, तरी पण मी माझ्या लाईफचे पार्ट 1, 2, 3, 4, 5 हे इमानदारीने मी टाकले आहे. आणि मी इमानदारीने तुम्हाला संगमनेरला जेव्हा होते माझ्या घरी, मी काय बोलले होते की मला निवांत माझ्या घरी जाऊ द्या, मी टाकन. म्हणजे माझं कसं आहे ना, मी जे बोलते ना ते मी करते, ठीक आहे ना. आणि राहिला माझ्या मिस्टरांना दाखवायचा प्रश्न, तर ते स्वतः बोलले आहे की मी तुझ्या एखाद्या व्हिडिओमध्ये येईल, तू असं गडबड करू नको आणि तुम्ही गडबड करू नका. <laughs> थांबा जरा, थांबा, जाऊ नका, दुसरी व्हिडिओ ऐकून जा, व्हिडिओ नाही दुसरी कमेंट वाचून जा, जाऊ नका, ठीक आहे. आणि येईल माझे मिस्टर येतील, टेन्शन घेऊ नका, आहे माझे मिस्टर घरातच आहे. हो, मला काही खोटं बोलून काय भेटणार आहे मला, मी आहे ते खरं, ते आहेच तेच बोलते. चला दुसरी कमेंट वाचते मी आता. तर यांची ही कमेंट मला आता जस्ट 14 मिनिटापूर्वी आलेली आहे. माझं नाव घ्या ताई, मी तुमचे व्हिडिओ रोज बघते, तुम्ही माझं नाव एकदा घ्या. त्यांचं नाव आहे संध्या शहाणे, अशी त्यांचं नाव आहे. तर संध्याताई, मी तुमचे मनापासून खरंच आभारी आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात, तुम्ही माझे व्हिडिओ बघतात आणि मी तुमचं नाव घेतलं आहे, ठीक आहे ना. आणि असंच कुणाचं नाव घ्यायचं असेल तर, कुणाला आवडत असेल मी नाव घेतलेलं, तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुमचं दुसऱ्या व्हिडिओमध्ये नाव घेईल, ठीक आहे ना. आणि कुणाचं राहिलं असेल किंवा काही तर चुकून होतं, कारण की एवढं लक्षात नाही राहत ना मला परत, त्याच्यामुळे मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये नाव घेईल तुमचं, कुणी राग नका मानू बरं का. चला मग अजून काही. तर आता आहे ना लाडू आहे ना 3 गाण्यांवर डान्स करणार आहे, ठीक आहे. एक पठाण, एक छम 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 आणि आणखीन एक आहे, ते तुम्ही बघा. आणि खूप छान डान्स करते लाडो, तर नक्की बघा लाडूचा डान्स, ठीक आहे. चला.
तर कसा वाटला लाडूचा डान्स? तर आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि धपाधप शेअर करा. लाडो येते का बोलायला बाई पटकन? आली आली आली. हां.
बाय.
लय थकली हो, इतका डान्स केला ना, खूप थकून गेली माझी पोरगी. <laughs> थकली ग. तू सांग ना, माझा डान्स बघा सगळ्यांनी, सांग. क्या? सरकटा? अच्छा तू बोल, सब मेरा डान्स देखना बोल.
देखना.
हां चला चला मग व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. बाय.
करा.
धपाधप करा बरं का. हां बाय. <laughs> आली आली परत आली.
बाय.
<laughs> बाय. चला मग.
बाय. चला मग.
चला.
चला.
अभी बस हो गया. <laughs> बस हो गया ना.
मम्मी अभी बस हो गया.
हाँ कट कीजिए.